अरे तिथंच राहू, तिथंच राहू, तिथंच राहू दे, तिथंच राहू दे, तिथंच राहू दे. फक्त एक तीस सेकंद, तीस सेकंद राहू दे. अरे काय आहे? माय राम, लयच बहतरीन आहे ना राव हे.
साडेसात इंची, साडेसात इंची, साडेसात इंची पाणी आहे.
हा,
आठ इंची,
किती इंची असन?
आठ इंची, आठ.
मग लयच बहतरीन चलतंय ना राव हे. हे नाद खुळा चलतंय बटे हे.
साडेसातच्या मोटरचं पाणी भाऊ, बोर निव्वळ छंग पण साडेसात. ऊस लावायजोगच झालं भाऊ. हम्म. काहीच नाही आलं ना लाल पाणी त्याला, काहीच त्यात काहीच नाही येत.
पहिल्यापासून निव्वळ छानच पाणी आलं ह्याचं.
हम्म.
त्या दिवशी चालू झाली तेव्हा बी निव्वळच हाणलं.
किती?